नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
नमस्कार, मी हुमा सय्यद. My TV Marathi 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज. जिल्हाधिकारी अहमदनगर यांचे कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा टोकाचा निर्णय घेतला आहे. श्री संजय ठोंबे, राहणारा सौदाळा यांनी वेळोवेळी केलेले पाठपुरावे, संदर्भ साहित्य व तारखे साहित्य तरी या शेतकऱ्यांवरती न्याय मिळण्याची शक्यता कमी झाल्यामुळे टोकाचे पाऊल उचललेले असून मायबाप सरकार न्याय देणार का, असे My TV Marathi 24 तास न्यूज चॅनलचे प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी पुढील सविस्तर पुराव्यासह मुद्दे मांडले. मौजे सौदाळा, तालुका नेवासा, 220 केव्ही अतिउंच दाब वीज वाहिनी विश्वविंड ते भेंडा कामाबाबत नगर भागाचे उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन यांनी महापारेषण कंपनीला 26 नोव्हेंबर 2020 रोजी प्रचंड धोकादायक वीज वाहिनी उभारणी कामाबाबत चुकीचा आदेश दिला होता. या धोकादायक प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या शेतीजमिनी भूसंपादन करणे वीज वाहिनी प्रकल्पात अत्यावश्यक असताना देखील शेतकऱ्यांचा भूसंपादनाचा हक्क डावलून अति धनाढ्य वीज कंपन्यांचा हिताचा निर्णय श्रीनिवास अर्जुन यांनी दिलेला होता. दिनांक 26 नोव्हेंबर 2020च्या श्रीनिवास अर्जुन यांच्या निर्णयावर अपील कोणाकडे व किती दिवसात करायचे असे लेखी स्वरूपात विचारलेले असता त्या श्रीनिवास अर्जुन यांनी केराची टोपी दाखवलेली होती. आम्ही संपूर्ण कुटुंबासह 21 जून 2024 रोजी जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा टोकाचा निर्णय घेतलेला आहे, असे आमच्याशी सर्व पुराव्यासह केलेल्या पाठपुराव्या नोंदणीवरून असे संशय निर्माण होत असून त्यांचे खंडन कोण करणार?
असे शेतकऱ्यांमध्ये चर्चा चालू आहे.
कलेक्टर साहेब समाधान झाले का?
तसं तर समाधान झालं नाही म्हणता येईल, कारण की काय त्यांनी मला कोर्टात जायची हे दिली, गाईडलाईन दिली आणि शेतकरी उत्पन्न कुठून मिळवणार आहे? जिथं शेतीचं हे किंमत शून्य होते आणि न्यायालयात जायचं म्हणजे मोठा खर्चाचा भाग आहे. शिवाय ह्या कंपन्या म्हणजे गैरमार्गाचा वापर करतायत, तिथं शेतकरी संपतोय.
धन्यवाद. आपण आता जे प्रकल्प चालू आहे
महापारेषणचा हा जो प्रकल्प आहे हा निश्चितच आनंदाचा प्रकल्प आहे, सगळ्याच्या जीवनात प्रकाश आणणारा प्रकल्प आहे. परंतु त्यामध्ये जे धोरण आहे शासनाचं हे शेतकऱ्यांना घातक धोरण आहे. शेतकऱ्याच्या शेतजमिनीची किंमत त्याच्यामुळे शून्य होते आणि शेतकरी बेघर होत आहेत. इतर प्रोजेक्टमध्ये भूसंपादन केले जातात, परंतु ह्या प्रोजेक्टमध्ये भूसंपादन केलं जात नाही, ही मोठी शोकांतिका आहे.
शासनाने तुमच्यावर कोणते अन्याय केले आतापर्यंत?
खोट्या गोष्टी केसेस दाखल केलेले आहेत. आमची जमीन, ज्या जमिनीवरती महापारेषणचा 7/12 उतारा देखील नाही, महापारेषणचं भूसंपादन केलेलं नाहीये इतर प्रोजेक्टच्या तुलनेमध्ये. आणि हा तर एकदम धोक्याचा प्रोजेक्ट आहे, शेतकऱ्याच्या डोक्यावरून त्या तारा वाहत आहेत आणि याचा शासनाने कुठंच गांभीर्याने विचार केलेला नाही. हे धोरण या लोकांनी फसवं धोरण तयार केलेलं आहे.
ठीक आहे, पण तुम्हाला महापारेषण कंपनी कोणत्या आधारे कामकाज चालवलेले आहे?
सगळं लोकांना फसवून लोकांना एकत्र येऊ देत नाही, पोलिसांना हाताशी धरतायत, पोलीस निरीक्षकाकडून खोटे गुन्हे दाखल करतायत आणि कुठल्याही प्रकारचं न देता माझ्या कुटुंबावरती दोन लहान लहान मुलांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. धनंजय जाधव पोलीस निरीक्षक नेवासा यांनी.
यांनी जे आत्मदहनाचं निवेदन दिलं होतं त्याबाबत निवासी जिल्हाधिकारी श्री पाटील साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांनी सविस्तर कायदेशीर मार्गाने पुढचा लढा लढण्याचं गाईडलाईन केली आहे ठुबे साहेबांना. त्या मार्गाने आम्ही पुढं सक्षम न्यायालयात दाद मागणार आहोत. आणि हे जे काही शासनाचे MSEBचे धोरण आहे, विदाऊट भूमी अधिग्रहण केल्याशिवाय किंवा कुठलाही मोबदला न देता डायरेक्ट शेतकऱ्याच्या शेतामध्ये एक प्रकारचं अतिक्रमण करूनच ते कामकाज करतात. बेकायदेशीररित्या महसूल डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट संबंधित शेतकऱ्याची हॅरेसमेंट करतात. तर त्या संबंधिताविरोधात आम्ही सक्षम न्यायालयात दाद मागणार आहोत. यामध्ये माननीय उपजिल्हाधिकारी साहेब नगर भागनगर श्रीनिवास अर्जुन साहेब यांनी 26/11/2020ला जो आदेश दिला होता, तर त्या आदेशाचं कुठल्याही प्रकारचं पालन संबंधित महापारेषण कंपनीने केलेलं नाही. मेहरबान साहेबांनी मुद्दा क्रमांक 4 मध्ये याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की शेतकऱ्याची भरपाई केल्यानंतर तुम्ही पुढचे तुमचे काम करावे, पण अद्याप त्यांनी कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही सदर शेतकऱ्याला मोबदला म्हणून दिलेला नाही. उलट सदर शेतकऱ्याच्या शेतामध्ये टावरचे खोदकाम करून तो गौण खनिज विकून एक प्रकारे चोरी करून तो विक्री करतात आणि बेकायदेशीरपणे परत खाजगी इसम उभे करून शेतकऱ्याला दमदाटी करतात व शेतकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. त्याबाबत आम्ही निश्चित सक्षम न्यायालयात यांच्या विरोधात दाद मागणार आहोत.
जय प्रहार.
आज अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सौंदाळा गावी संजय राम हरिठुबे यांच्या शेतामधील जे टावर लाईनचं काम चालू आहे, अतिशय उच्च दाबाने काम चालू आहे, परंतु ह्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळाला नाही. तर इतर लोकांना, काही अडाणी लोक आहेत, त्यांना तर मिळालाच नाही. ज्या लोकांना मिळालं त्यांच्या गावात त्यांच्या जागी टावर उभा केले, परंतु खऱ्या अर्थानं ह्या माणसाने न्यायालयीन प्रक्रिया तेव्हापासून उभा केली आहे, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं याच्या वतीनं शासनाने सुद्धा लक्ष दिलेलं नाही. आणि ह्या आडमुठ्या धोरणामुळं आज शेतकरी उपासमारीची वेळ आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, यापूर्वी जवळजवळ 4 वर्षापासून नेवासा तालुक्याच्या PIच्या अंतर्गत मिटिंगा बोलावल्या गेल्या. पारेषणचे लोक असतील, महापारेषणचे वितरणचे असतील, MSCBचे लोक बोलवले, मिटिंगा बोलवल्या. मिटिंगेत कुठल्याही प्रकारचं आउटपुट निघालं नाही. साहेब पुढे एक बोलताय, ठीक आहे, आम्ही मानधन देऊ, आणि साईटवर गेल्यानंतर त्यांच्या दाबदबावाने काम चालू करतात. पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन पैसे भरतात आणि पोलीस बांधव आणून काम चालू करतात. त्या ठिकाणी हे लोक आडे गेले का शासकीय 353 दाखल करतात, का शासकीय कामाचा अडथळा केला, अशा लोक खोटे गुन्हे दाखल करतात आणि यांना डाम व्हायचा प्रयत्न करतात. आणि यांच्या धनदांडग्याच्या लोकांनी यांच्या दबावाने आज टावर लाईनचं काम चालू आहे. या पद्धतीनं आज आमचे शेतकरी त्या ठिकाणी शेतकरी संघटना असेल, प्रहार जनशक्ती पक्ष असेल, या यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. वंचित बहुजन आघाडी उभा आहे. नामदार बच्चू कडू साहेब स्वतः 21 तारखेला महोदय कलेक्टर महोदयशी बोलले, PIC बोलले. जर आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर त्या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी संघटना आम्ही आक्रमक होऊ आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा मी तुम्हाला माझा असा निर्णय इशारा देतो. आणि यापुढे आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय.
आमच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.